नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. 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 मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नवी मुंबईतील वाशी येथे जल्लोष साजरा करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मागील बारा वर्षांपासून संघर्ष करत आहेत आणि याच धर्तीवर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा देताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी मागणी केली होती आणि ही मागणी आज प्रत्यक्षात केंद्र सरकारनं मान्य केली आहे. त्यामुळे समस्त मराठी जनांसाठी हा आनंदाचा क्षण आहे आणि हाच आनंदाचा क्षण महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि मिठाई वाटून साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. धन्यवाद राजसाहेब, धन्यवाद. धन्यवाद राजसाहेब, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद राजसाहेब, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद राजसाहेब, धन्यवाद.
बरोबर सिद्धेशराव.
धन्यवाद धन्यवाद राजसाहेब, धन्यवाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील असेल, देशात असेल किंवा जगातल्या सगळ्या मराठी जनांची ही मागणी होती की या मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. पक्ष स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ही सुद्धा सातत्याने मागणी केली होती. शिवतीर्थावर या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना पाठिंबा देताना सुद्धा स्वतःच्या पक्षाला आमदार, खासदार किंवा मंत्रिपद न मागता या महाराष्ट्राला आणि या माझ्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या अशी मागणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केली होती. काल केंद्र सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतला आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्याचंच कौतुक करायला, त्याचा जल्लोष करायला, केंद्र सरकारचे आभार मानायला आणि राजसाहेबांचे आभार मानायला तर समस्त या नवी मुंबईकरांच्या वतीने, मराठी जनांच्या वतीने वाशीच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज आम्ही तो जल्लोष उत्साह करायला, फटाक्यांची आतषबाजी करायला आणि मराठीचा जयघोष करायला आज आम्ही सगळे इथे जमलोय. मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक आणि नवी मुंबईकर सुद्धा या ठिकाणी जमलोय. हे बघा, कुठल्याही रंगनाथ पठारे समिती, साहित्यिक रंगनाथ पठारे समिती होती आपली, केंद्रातल्या देशातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी भाषा आता शिकवली जाणार आहे. मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारचं एक निधी या भाषेच्या संवर्धनासाठी आणि या भाषेत असलेल्या विविध बोलीभाषा आपल्या महाराष्ट्रात जिथे जाईल तिथे त्या पद्धतीची वेगवेगळी मराठी, मग ती कोकणातली मराठी असेल, विदर्भातली असेल, पश्चिम महाराष्ट्रातली असेल, उत्तर महाराष्ट्रातली असेल, या सगळ्या बोलीभाषांचं बोलीभाषांवरती संशोधन होणार आहे. असे विविध फायदे या अभिजात भाषाचा दर्जा मिळाल्यामुळे होणार आहेत. त्यामुळे समस्त मराठी जनांमध्ये खूप मोठ्या आनंदाचं आणि जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.